Ganpati Bappa Morya. The stories या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवरती जगभरातून बघणाऱ्या सगळ्या माझ्या माणसांचं मी अगदी मनाच्या कोपऱ्या कोपऱ्यातून स्वागत करते. चला तर सुरुवात करूया आजच्या आपल्या द स्टोरीजला. एकदा एका गरीब 10 वर्षांच्या मुलाला आईस्क्रीम खाण्याची इच्छा झाली. तो आईस्क्रीमच्या दुकानात गेला, टेबलाजवळ बसला आणि त्याने वेटरला विचारले, आईस्क्रीमचा कोन कितीला आहे? वेटर म्हणाला, 30 रुपयाला. तो मुलगा गरीब असल्यामुळे त्याने हळूच खिशातून पैसे काढले आणि हातात घेऊन तो मोजू लागला. नंतर त्याने आईस्क्रीमचा लहान कप कितीला मिळेल असं विचारलं, परंतु त्या वेटरने मात्र त्रासिकपणे उत्तर दिलं, 20 रुपयाला. तो मुलगा म्हणाला, मला आईस्क्रीमचा लहान कप द्या. त्या वेटरने त्याला कप आणून दिला. नंतर त्या मुलाने आईस्क्रीम खाल्लं, आईस्क्रीमचं बिल देखील दिलं आणि तो निघून गेला. वेटर त्याचा रिकामा कप उचलायला गेला तेव्हा त्याला जे दिसलं त्याने त्याचं मन हेलावून गेलं. कपाजवळ त्या गरीब मुलाने चक्क 10 रुपये टीप म्हणून ठेवले होते. म्हणजेच काय, तर आईस्क्रीमची ऑर्डर देण्यापूर्वी त्या इतक्याशा 10 वर्षांच्या लहान मुलाने वेटरचा देखील विचार केला होता. म्हणूनच म्हणतात ना, स्वतःचा विचार करण्यापूर्वी इतरांचा देखील विचार केला गेला पाहिजे. तर आजच्या माझ्या ह्या द स्टोरीजमधून तुम्हाला काय शिकायला मिळालं? जर वेळ मिळाला तर नक्की कमेंट करा आणि तात्पर्य नक्की सांगा. तुमचं हे प्रेम माझ्यावरती असंच राहू द्यात आणि तुमचं प्रेम जर उत्तरोत्तर वाढत गेलं लाईक्सच्या माध्यमातून आणि सबस्क्रायबर्सच्या माध्यमातून तर खूपच छान, खूप आनंद. तुमच्या प्रतिक्रिया ज्या की कशाही असतील, पॉझिटिव्ह निगेटिव्ह, नक्की नक्की कमेंट करा. चला तर पुन्हा भेटूयात पुढच्या आपल्या द स्टोरीजमध्ये. धन्यवाद.